प्रकाश आंबेडकर नगर येथील पिण्याच्या पाण्यामध्ये घाणीचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात, सीओ अंधारे मॅडम लक्ष घालणार का? बीड शहरातील बार्शीनाका भागातील प्रकाश आंबेडकर नगरमधील रिया नगर येथे पालिकेच्या पाण्यामध्ये घाणीचे साम्राज्य असल्याचे पाहावयास मिळाले. यामुळे लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. नगरपालिकेच्या सीओ नीता अंधारे मॅडम नेमके कशामुळे बीड शहरातील सर्व होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर दुर्लक्ष करत आहेत हे नागरिकांना कळेनासे झाले आहे. कमीत कमी पाण्याच्या बाबतीत तरी सतर्क राहून लोकांना चांगल्या प्रकारे पाणी कसे उपलब्ध करून नगरपालिकेच्या माध्यमातून देता येईल याच्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. परंतु या गंभीर उन्हाळ्यामध्ये लोकांच्या जखमेवर पाण्याच्या बाबतीत मीठ चोळण्याचे काम नगरपालिकेचे काही कामचुकार कर्मचारी, सुपरवायझर करत आहेत. नागरिकांना अरेतुरे भाषा करून महिलांच्या अंगावरती देखील धावून जातात. याचा मागे नेमका कोणाचा हात आहे हा कळायलाच मार्ग नाही आणि याच्यावर आपला कुठलाच वचक राहिलेला दिसत नाही. हा वचक नेमका कशामुळे राहिला नाही का डोळ्यावर आर्थिक पट्टी बांधलेली आहे अशी देखील उलटसुलट चर्चा सध्या बीड शहरातील नागरिकातून होत आहे. बीड शहरातील बार्शीनाका भागातील प्रकाश आंबेडकर नगर या भागामध्ये येणाऱ्या नळाचे पाणी अतिशय घाण असून या पाण्यामध्ये अनेक प्रकारचे जंतू आढळून आले आहेत. पाणी सोडणारे जे काही सुपरवायझर अधिकारी आहेत हे नागरिकांना, महिलांना अंगावर धावून येऊन अरेतुरेची भाषा वापरत आहेत. या अरेतुरेच्या भाषेला आणि त्यांच्या वागण्याला लगाम लावणार का आणि बीड शहरातील तमाम नागरिकांना चांगल्या प्रकारे पाणी उपलब्ध करून देणार का अशी चर्चा देखील आता बीड शहरातील प्रतिष्ठित नागरिकांमधून होताना दिसत आहे. पाहुयात काय आहे नेमकं चित्र.
हा महाराष्ट्र एरिया आहे. हा बघा. हा एरिया भारत आहे. हा दोघा आपल्या लक्षात घ्या, मारा मारायला कसला पाणी वाजतात. हा वडिलांचा हा नोकरी करतो आणि शेवटी काय झालं
बोगस पैसे लोकांकडून घेतले तर लोकांच्या जीवावर खेळायला नालीचं पाणी सोडायला लागले तर तेच म्हणते, मारा मागायला पाणी सोडित तर नालीचं घाणाडं पाणी सोडित तर पुढे म्हणतात मांग मारायला असलंच पाणी पाजायचं.
त्यांनी 50 दोन पैसे दिले. हे बघा, मारा मागायला पाणी, हे असं मारा मागायला पाणी प्यायला पाहिजे बघा. हे मारा मागायला पाणी प्यायला पाहिजे. नाहीचं पाणी आपल्या मारा मागायला सारतोय.
जात भेद करीत तर
सरक सरक, वर धर, वर धर त्याला.
तेच म्हणते, जात भेद करीत ते मांग मारायला पाणी नालीचं सोडायला लागले तर
ताई, सरक.
त्यांच्या नळामध्ये फॉल्ट आहे.
तेच म्हणते,
नळामध्ये थांबा, हे कुठलं पाणी आहे?
लोकांना, बाया माणसाला अंगावर टाकते हे. आम्हाला ते त्रास देते.
नळाचं पाणी आहे सर, नालीचं आलंय.
हे कुठलं पाणी आहे?
नळाचं, नळाचं आहे, नळाचं आहे, नळाचं आहे, नळाचं.
हे कुठलं पाणी आहे? हे पाणी कुठलं आहे?
नालीचं जा तक्रार कुठं करायची तर कर.
हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आले.
हो,
हे बघा, इकडे या. हे बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये आले. आणि हे काय होतं माहितीये का?
करू द्या.
हे काय होतं माहितीये का?
मांग मारायला
मारा मारा नीट पाणी प्या. हे हे नीट पाणी प्या.
सांगायला इथं.
मारा मागडो लक्षात घ्या, मारा मारत असलं पाणी पित असतील काय?
हे काय करतो, लोकांना अंगावर टाकतो.
याच्यावर अन्याय उठवलंच पाहिजे ना.
पाणी जमा केलेलं आहे.
तेच म्हणते, नालीचं पाणी केलेलं आहे.
हे नालीचं पाणी ह्यांनी परत जमा केलेलं आहे.
नळाचं पाणी आहे त्या नळाचं.
हे लोकांवर, माणसावर अंगावर टाकते. यांची काय आहे, त्यांच्या नळामध्ये फॉल्ट आहे. ते बाजूच्या नळाला फुल पाणी येते.
हा, येते येते, ते भरून दाखवावे तसं.
यांच्यावर काय तर नियमाप्रमाणे कारवाई करण्यात यावी.
हा.
हे काय करे आधी करू.
हा, जा करा. आम्हाला भीती करायला पाणी पाजायला त्या नालीचं.
फोन लावता, फोन लावता.